नवापूर विसरवाडी गावात भर वस्ती स्विफ्ट डिझायर कारच्या काचा फोडून चोरी करण्याचा प्रयत्न करण्याची हिंमत चोरट्यांनी केली आहे अज्ञात चोरट्यांनी पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कार या वाहनाने गावातून टेहळणी केल्याचे संपूर्ण व्हिडिओ घराबाहेर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले या घटनेवरून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे पोलिसांचा धाक चोरट्यांवर राहिला नाही हे स्पष्ट होत आहे रात्रीची गस्त सुरू असतानाही चोरटे बिनधास्तपणे सायकल दुचाकीसह कार चोरण्याचा देखील प्रयत्न करू लागले या घटनेवरून चोरांच्या मनात पोलिसांचा धाक राहिला नाही हे स्पष्ट होत आहे विसरवाडी गावातील शिवमंदिर परिसरातील तलाठी कार्यालयाजवळील ही घटना आहे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रात्री एक ते दोन वाजेच्या सुमारास स्विफ्ट कारमध्ये आलेले अज्ञात चोरटे यांनी इंजिनियर महेश अग्रवाल यांची स्विफ्ट डिझायर कारचे दरवाज्याच्या काचा फोडून कारमधील वायरिंग छेडछाड करत चोरण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांच्या प्रयत्न अपयशी ठरल्याने त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला त्यामुळे पुढील चोरीची घटना चोरी टळली या घटनेमुळे विसरवाडी गावातील नागरिकांच्या मनात व्यापाऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे पोलिसांची गस्त आणि पोलिसांचा धाक चोरट्यांच्या मनात राहिला नाही हा प्रश्न आता निर्माण होऊ लागलाय पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवून अज्ञात चोरट्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी मागणी गावातून जोर धरू लागली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सागर मेटकर विसरवाडी नवापूर